मेष राशी. दिवसाची सुरुवात थोडी कमजोर होऊ शकते. अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. अनोळखी लोकांपासून सावध राहा. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. कुटुंबातील सदस्यांच्या वागणुकीमुळे आनंद होईल. वृषभ राशी. तुमची कार्यक्षमता वाढेल. सरकारी कामांमध्ये अडथळे येऊ शकतात. तुम्हाला थकवा जाणवू शकतो. संध्याकाळपूर्वी आवश्यक कामे पूर्ण करणे फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधात एकमेकांच्या भावनांची काळजी घ्या. मिथुन राशी. वरिष्ठांकडून तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. तुमचा वडिलांबद्दल आदर वाढेल. गरजूंना मदत करण्यास तुम्हाला समाधान वाटेल. खर्च करताना विचारपूर्वक खर्च करा. तुम्हाला मिळालेल्या अनुकूल वेळेचा फायदा घ्या. कर्क राशी. नवीन नोकरी सुरू करण्यासाठी चांगला काळ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम कामगिरी कराल. आज तुमचा लोकांशी संपर्क वाढेल. व्यवसायात चांगले अपेक्षित निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान मजबूत होईल. सिंह राशी. सहकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होईल. मोठी खरेदी करण्यासाठी घाई करू नका. घाई आणि राग टाळणे चांगले ठरेल. तुमच्या मनात नवीन कल्पना येतील. तुमच्या विचारांची व्याप्ती वाढवा. कन्या राशी. आज तुम्ही कुठेतरी फिरायला जाऊ शकता. अनावश्यक खर्चाबद्दल काळजी वाटू शकते. नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. कन्येवर जास्त विश्वास ठेवू नका. जोडीदारासोबत पुरेसा वेळ घालवा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण शिस्तबद्ध राहील. तुम्हाला थोडे जास्त काम करावे लागू शकते. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण कराल. राजकीय संपर्कामुळे तुम्हाला फायदा होईल. वृश्चिक राशी. तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते. स्वार्थी वागण्यामुळे प्रियजन नाराज होऊ शकतात. तुमचा आहार नियंत्रणात ठेवा. आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना आखाल. धनुराशी. तुमच्या आवडीनुसार काम करण्याचा प्रयत्न करा. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुमचा अधिकार वाढेल. तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल. महिलांचे आरोग्य चांगले राहील.
मकर राशी. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. तुम्ही अनैतिक कृत्यांपासून दूर राहावे. आज कर्ज घेणे टाळा. तुमच्या प्रियकरासोबत तुमचे नाते गोड होईल. व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळतील. कुंभ राशी. तुम्ही तुमच्या दिनचर्येत बदल करू शकता. रिअल इस्टेट संबंधित लोकांचे उत्पन्न वाढेल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुम्हाला मानसिक अशांतता जाणवेल. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका. मीन राशी. वैवाहिक जीवन सामान्य राहील. जुन्या बाबी सोडवता येतील. तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुम्हाला घरातील कामे करण्याची इच्छा होणार नाही.